अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीचा पत्नीनेच प्रियकराच्या मदतीने खून केल्याची धक्कादायक घटना अंबरनाथमधून समोर आली आहे. Ambernath badlapur महामार्गावरील एका ढाब्यासमोर हा हत्येचा थरार घडलाय. Ambernath MIDCमध्ये काम करणारे रमेश झा हे कामावर जात असताना त्यांना दोन इसमांनी अडवून चाकूने भोसकलं. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले रमेश झा यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी Ambernath पश्चिम पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली आहे. यामध्ये हत्येचं धक्कादायक कारण समोर आलंय. 2 वर्षांपूर्वी रमेश झा यांची पत्नी दिल्लीमध्ये राहत असताना तिचे एका व्यक्तीशी प्रेमसंबंध जुळले होते. मात्र त्यानंतर पत्नी अंबरनाथमध्ये पतीसोबत राहत होती. या दरम्यान आपल्या प्रेमसंबंधात पती अडथळा ठरत असल्याने रमेश झा यांच्या पत्नीने आपल्या प्रियकराला अंबरनाथमध्ये बोलावून इतर 2 आरोपींना पतीचा खून करण्याची सुपारी दिली. त्यानुसार आरोपींनी MIDCमध्ये कामावर जात असताना रमेश झा यांचा चाकूने भोसकून खून केला. या प्रकरणी Ambernath पोलिसांनी रमेश झा यांची पत्नी आणि इतर 3 आरोपींना अटक केली असून सध्या हे आरोपी 5 मार्चपर्यंत पोलीस कोठडीत आहेत. या आरोपींमध्ये एका विधिसंघर्षित बालकाचा देखील समावेश असून त्याला बालसुधारगृहात पाठवण्यात आलंय. तर इतर सर्व आरोपींना अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी दिली.
Ambernath पोलीस स्टेशन येथे 25 तारखेला एक 302चा गुन्हा दाखल झाला, ज्यामध्ये रमेश झा हे कंपनीमध्ये कामाला जात असताना दोन अज्ञात इसमांनी त्यांना अडवून त्यांना चाकूने भोसकून खून केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात हे प्रकरण आहे. हे पत्नी ज्यावेळेस दिल्लीमध्ये राहत होती त्यावेळेस तेथील एक व्यक्तीशी त्यांचे संबंध आले होते आणि ह्या संबंधाने 2 वर्षापूर्वी ती पत्नी या ठिकाणी नवऱ्याजवळ येऊन राहत होती. याच वादातून तिचा जो जो प्रियकर होता तो अंबरनाथमध्ये त्याच्या काही साथीदाराबरोबर आला, त्यांना त्या गुन्ह्याची टीप दिली. या कटामध्ये पत्नीचाही सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याने तिलाही त्यामध्ये अटक करण्यात आलेलं आहे. सध्या यामध्ये 2 आरोपी, मयताची पत्नी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक असे एकूण 4 आरोपींना अटक करण्यात आलेला आहे आणि सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.